आज शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी व विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, संचालक, शेतकरी ग्रामस्थांनी आभार मानलेत. कृषी उत्पन्न बाजार समितीत फटाके वाजवत तसेच याचिकाकर्त्यांचा सन्मान करत पेढे भरवले. यावेळी याचिकाकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा व आर्थिक स्रोत असलेला फुलांचा प्रश्न नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आज न्यायालयात मार्गी लागलाय. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी न्यायालयाचे आभार मानत महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे आभार मानलेत. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
शिर्डी परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या शिर्डीच्या साईबाबाच्या मंदिराच्या परिसरातील 10-12 गावामध्ये मोठ्या प्रमाणावर फुलाचा व्यवसाय चालत असतो आणि हा गेली 40-50 वर्षापासून खूप मोठं त्याला स्वरूप प्राप्त झालेलं होतं. साई भक्त या ठिकाणी येत असतात, त्यांच्या भावनांची कदर या ठिकाणी होत नव्हती आणि निश्चितच साई भक्तांच्याही भावना त्या ठिकाणी दुखावल्या जात होत्या आणि त्यामुळं आणि शेतकऱ्यांचं प्रचंड असं मोठ्या प्रमाणावर नुकसान या 2019 covid च्या संकटानंतर झालेलं आहे, ते आजपर्यंत आहे. मंदिरामध्ये दररोज छोटे मोठे शेतकरी, लहान असेल मोठे असेल, रोजचा उदरनिर्वाहाचं एक साधन होतं आणि त्या ठिकाणी 2 किलो असो, 5 किलो असो, 10 किलो असो, फुलं त्या ठिकाणी मंदिरा परिसरामध्ये दुकानदार लोकांना त्याची विक्री व्यवसाय चालत होता आणि साई भक्तही मोठ्या भावनेने त्या ठिकाणी फुलं, हार, प्रसाद त्या ठिकाणी वाहत असत. कोविडच्या संकटानंतर हे फुलं बंद झाल्यामुळं या संकटाला सामोरं या ठिकाणी शेतकरी जात होते आणि वेळोवेळी आम्ही मागणी करूनही त्या ठिकाणी त्याची दखल घेतली जात नव्हती आणि त्यामुळं आमच्या परिसरातील नांदुर्की येथील 3 शेतकऱ्यांनी या ठिकाणी याचिका हायकोर्टामध्ये दाखल केली. त्याच्यामध्ये अर्जुन रावजी चौधरी, कचेश्वर किसनराव चौधरी आणि संदीप वाल्मिक गोरडे आस्तगाव आणि हे दोन्ही शेतकरी चौधरी नांदुरकीचे आहेत आणि गोरडे पाटील हे आस्तगाव येथील आहेत आणि खूप असं त्यांचा गेली 40-50 वर्षापासून फुलाचा व्यवसाय आहे आणि तो पूर्णपणे मोडकळीस आलेला होता आणि आज या ठिकाणी यांनी याचिका दाखल केल्यानंतर त्याचा निकाल त्याच्यासाठी वेळोवेळी आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल व पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री Maharashtra राज्य व नगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं आणि फुलं चालू होण्याच्या दृष्टीने त्यांनी मोठ्या प्रमाणावर मदत केली आणि तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनीही खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी फुलं चालू होण्याच्या दृष्टीने मंदिरात फुलं लवकरात लवकर चालू व्हावी या दृष्टीने प्रयत्न केले आणि याचिकाही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये दाखल केली होती. 22/2/2024मध्ये या ठिकाणी याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केली. त्यानंतर वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा केला आणि दर शुक्रवारी त्या ठिकाणी तारीख पडायची. आम्ही त्याचा पाठपुरावा चांगल्या प्रकारे केला आणि आमदार साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला सहकार्य केलं आणि आज खूप असा ऐतिहासिक हा निर्णय आज झालेला आहे आणि आज फुलाला हायकोर्टाने इथं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा आनंदोत्सव निश्चितच आमच्यामध्ये झालेला आहे, शेतकऱ्यामध्ये झालेला आहे.
आमच्या भावना अशा आहे, शेतकरी आम्ही नांदुर्की बुद्रुकचे शेजारच्याच गावात शिर्डीपासून 2019 नंतर 2019 covid च्या काळामध्ये फुलाचे बंद बंद झालते ते. त्यानंतर आम्ही फुलं बाकीच्या देवस्थानाला चालू झाले. आम्ही खूप पाठपुरावा केला, संस्थांकडे गेलो, पण त्याचा काही निर्णय होत नव्हता. तर आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात गेल्यानंतर हायकोर्टात गेलो आणि तिथं आमची याचिकेला आम्हाला तिथं आमची स्वीकारली त्यांनी आणि आज मितीला आणि आम्हाला सहकार्य फार मोठं मोलाचं सहकार्य पालकमंत्री आपले माननीय राधाकृष्ण विखे पाटील, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि आमच्या आसपासच्या खेड्याचे आम्ही अल्पभूधारक शेतकरी, छोटे शेतकरी आहे, खूप मोठा न्याय मिळाला. म्हणजे जसा आनंद एखाद्या म्हणजे मुलगा झाल्यानंतर जेवढा आनंद होतो माणसाला किंवा मुलगी झाल्यानंतर आनंद होतो, त्याच्यापेक्षा बाबांनी आज आम्हाला एवढा आनंद दिला आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे भावना आमच्या व्यक्त होतात ना, एवढा आनंद आम्हाला झालेला आज, त्याचा जल्लोष आज आम्ही करत आहोत.
खऱ्या अर्थानं साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरी हा संदेश आम्हा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी लागू झालेला आहे. हे फुल उत्पादक सर्व शेतकरी आहे, शेतकरी बांधव आहे, सगळे शेतीची एकनिष्ठ असलेले, साईबाबावर श्रद्धा असणारे सर्व शेतकरी कुटुंब आज आयागत आजपर्यंत सर्व फुलाचं उत्पादन करून शिर्डी मंदिरामध्ये परिसरामध्ये नवे नवे भक्तांमध्ये एक फुलाच्या माध्यमातून इथलं जी आर्थिक व्यवस्था होती ती त्या शेतकरी कुटुंबाची खूप दैनंदिन व्यवस्थित होती. त्यावर त्या त्या मुलांचं शिक्षण असेल, अर्थकरण असेल किंवा शेती असेल, हे सगळं सुख समृद्धीत चाललेलं असताना कोरोनानंतरच्या काळामध्ये आपल्या Maharashtra त सर्व मंदिरे चालू असताना शिर्डीचं मंदिर काही असंतुष्ट लोकांनी ते बंद ठेवलं आणि त्याचं खापर सन्माननीय नामदार साहेबांवर फोडलं. ही बदनामी ह्या लोकांनी केली. पण आज बाबांनी खऱ्या अर्थानं आम्हा सर्व शेतकऱ्यांना आणि साहेबांच्या पाठीशी आज बाबा उभे राहून हे काय सत्य आहे हे बाबांनी आज सिद्ध केलेलं आहे. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांचे, आपल्या मार्केट कमिटीचे आणि सन्माननीय नामदार साहेबांचे तसे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे आभार मानतो.
खऱ्या अर्थाने सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये दिवाळी साजरी होत आहे आणि आम्ही वेळोवेळी याचिका दाखल केली, दर तारखेला जायचो. आमची परिस्थिती खूप नाजूक होती, परंतु नामदार साहेबांनी आम्हाला म्हणजे खूप मोलाचं सहकार्य केलं, जाण्या येण्याचं सगळ्या सुविधा पुरवल्या. आम्ही सर्व शेतकरी प्रथमतः नामदार साहेबांचे आभार मानतो.
आणि सुजयदादांचे आभार मानतो.
Maharashtra तील इतर सर्व मंदिर देवस्थानच्या मंदिरांमध्ये फुलहार सुरू झाले, परंतु शिर्डी साईबाबा मंदिरातच ते बंद होते. त्यामुळे परिसरातील ज्या 12-15 गावांमध्ये फुलाची लागवड मोठ्या प्रमाणावर आहे, त्या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. नामदार साहेबांनी व खासदार साहेबांनी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यास सांगितले. त्याप्रमाणे नांदुरकीचे 2 शेतकरी व आस्तगावचे 1 शेतकरी अशी तिघांची याचिका औरंगाबाद उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. तिचा आज निकाल झाला आणि श्री साईबाबा मंदिरामध्ये येत्या 15 तारखेपासून फुलहार चालू करण्याचं त्यात आदेश झाले.
आज बाबांच्या वारी गुरुवारी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा निर्णय हायकोर्टामध्ये मिळालेला आहे. या निर्णयामुळे या कोविडच्या काळापासून जे समाधीवरती फुल वाहण्याचं बंद होतं ते फुले लवकरच सुरू होतील. हे फुलं सुरू झाल्यामुळं या शिर्डी परिसरातील जो फुल उत्पादक शेतकरी अतिशय अडचणीत आला होता फुलं बंद झाल्यामुळं, त्या सर्वांना या निमित्ताने न्याय मिळेल आणि या सर्वांच्या चरितार्थासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय कोर्टाने सुज्ञपणे हा निर्णय दिला. सर्व शेतकरी वर्गामध्ये या निर्णयामुळे समाधानाचं वातावरण निर्माण झालं. हा निर्णय होत असताना कोर्टामध्ये पार्टी व्हावा म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनी मार्केट कमिटीला आदेश दिला. आणि मार्केट शेतकरी आस्तगाव आणि नांदुरकी परिसरातील शेतकरी याच्यामध्ये पार्टी झाले. त्यांनी ही बाजू लावून धरली आणि कोर्टाने आज हा निर्णय दिला. त्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. मी सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने न्यायालयाच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
शेतकरी मी, माझा स्वतःचा 2 एकर गुलाबाचा बाग आहे. तर 2019 साली कोरोना आला, त्या काळामध्ये शिर्डी संस्थानच्या बॉर्डर प्रशासक होते. त्या प्रशासकांनी शिर्डी मंदिरातले फुलं व प्रसाद बंद केला होता. त्या याचिका दाखल केली व त्यानंतर याचिका दाखल केल्यानंतर वारंवार त्याच्या तारखा पडत गेल्या. त्या तारखा शेतकऱ्यांनी आम्ही औरंगाबादला जाऊन त्या तारखेला डॉक्युमेंट पूर्ण केले आणि त्यानंतर आज 14 तारखेला आज निकाल लागला आणि तो आज शेतकऱ्यांचा आनंद गगनात मावेना.
प्रथमतः मी आज उच्च न्यायालयाचे आभार मानतो. त्यांनी आज 4-5 हजार कुटुंबाचा प्रश्न सोडवला. बरेचसे शेतकरी कोरोना काळापासून जे फुलं बंद झाली त्या कमिटीने ते फुलं बंद केले आणि हा आरोप स्थानिक नामदारावर यायचा. पण नामदार साहेबांनीच आम्हाला जेव्हा शेतकरी त्यांच्याकडे गेले, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता यांना आदेश दिले. आमचे सभापती असो, संचालक असो, यांना सर्वांना सांगितले की कोणी शेतकरी घेऊन याचिका दाखल करा, सर्वतोपरी मदत मी करतो. त्या पद्धतीने त्यांनी मदत केली आणि आज तो निकाल लागला. तेव्हा आज सगळ्यांना कळलं हे कोणी केलं होतं, काय केलं होतं. आणि आज साहेबांनी खऱ्या अर्थाने 5,000 कुटुंबाची आज चूल पेटवलेली आहे. त्याबद्दल मी पुन्हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि उच्च न्यायालय यांचे आभार मानतो आणि अशाच आमच्या पाठीशी, शेतकऱ्याच्या पाठीशी साहेब राहावे ही मी विनंती करतो.
बाबांचा त्या ठिकाणी भक्तांचा जो आशीर्वाद म्हणून लोक फुलहार नेतात, मंदिरात प्रसाद नेतात, तो तसाच बंद ठेवण्याचा प्रयत्न केला. पण साईंची लीला, साईंची भक्ती आज गुरुवार या दिवशी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नाने व आमचे बंधू संदीप भाऊ गोरडे असतील, त्यानंतर नांदुरकीचे आमचे शेतकरी असतील, यांच्या माध्यमातून आज जो उच्च न्यायालयाने निकाल दिला, या निकालाबद्दल आम्ही सर्व परिसरातील शेतकरी, त्याचप्रमाणे छोटे छोटे फुल दुकानदार यांच्या वतीने उच्च न्यायालयाचे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे अतिशय आभार व्यक्त करतो.
खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची आज दिवाळी साजरी झाली आहे आणि शेतकऱ्यांमध्ये खूप मोठं आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. याला मेन कारणीभूत आमदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा हे आहे. यांनी खूप मोठ्या प्रमाणात एक कोर्टाची जी केस होती तिच्यात स्वतः हिरिरीनं भाग घेऊन शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला.
साईबाबा संस्थानने शिर्डीमध्ये ज्या बाबांच्या समाधीवर फुलं आणि हार बाबांना अर्पण करण्यात येते त्याच्यावर बंदी घातली आणि बंदी घातल्यानंतर कोविडचा कालावधी संपल्यानंतर ती बंदी उठवण्यासाठी साईबाबा संस्थान विश्वस्तने कोणतेही प्रयत्न केले नाही आणि हा विषय नाहक त्यांनी न्यायालयामध्ये प्रविष्ट केला. साईबाबांच्या चरित्रामध्ये साईबाबांनी ज्यावेळेस साईबाबा राहत्यावरून राहत्याला येत असत, राहत्याहून शिर्डीला जाई जुई आणि झेंडूची फुलं त्या ठिकाणी घेऊन जात असत, कारण साईबाबांनाच फुलाची खूप मोठ्या प्रमाणावर आवड होती आणि तीच फुलं बंद झाल्यामुळं लोकांमध्ये असंतोष होता, भाविकामध्ये असंतोष होता आणि शेतकऱ्यांची अवस्था त्याच्यापेक्षा वाईट होती. परंतु आज साहेबांच्या माध्यमातून, उच्च न्यायालयाच्या माध्यमातून हा विषय न्यायालयात गेल्यानंतर नांदुरकीचे आमचे दोन भाऊ यांनी तो विषय त्या ठिकाणी न्यायालयात नेला होता आणि त्या न्यायालयाने आज बाबांच्या आशीर्वादाने किंवा बाबांचीच इच्छा असेल की आपल्या मंदिरामध्ये फुलं चालू व्हावेत म्हणून आज तो न्यायालयाने तो निकाल दिलेला आहे. आमच्या शेतकरी वर्गामध्ये खूप असं समाधानाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला साहेबांनी आज जे सहकार्य केलं त्यांचे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने सर्व शेतकरी त्यांचे आभारी राहू, ऋणी राहू आणि त्यांना पुढच्या काळामध्ये आणि चालू काळामध्ये शेतकरी सर्व त्यांना मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.